नमस्कार मंडळी, सध्या सगळीकडेच एक्झाम आणि लग्नांचं सीझन खूप जोरात चालू आहे. आमच्या घरी एक लग्न होत नाही तर दुसरं लग्न आलं, ते म्हणजे आमच्या नूतन ताईचं. नवरीबाईंच्या हातावर छान अशी मेहंदी काढायचा कार्यक्रम सुरूच होता. पण काही म्हणा मंडळी, नवरीची मेहंदी म्हणजे सगळ्यात डेंजर काम नाही का? ह्या ताईंनी इतकी नाजूक व छान मेहंदी काढली होती ना ताईच्या हातावर की फक्त बघतच राहिलो. तर दुसरीकडे होता हळदीचा आणि मेहंदीचा कार्यक्रम.
खंडेराया झाला बाई झाला ग झाला बाई झाला. जाता ईश्वरा तुला सुपारीचा काय ग सईबाई, सुपारीचा बाया बाई बाया ग बाया बाई बाया.
एकीकडे हळद दळण्याचा कार्यक्रम झाला तर दुसरीकडे मेहंदीचं डेकोरेशन करून घेतलं. त्यानंतर होतं ताईचं फोटोशूट. आमचे फोटोग्राफर तर तयारच होते. काही मोजके फोटो व्हिडिओ मागे किती ती सगळ्यांची मेहनत. इतका अंधार झाला तरी फोटोशूट काही थांबलं नाही. आमची श्रावणी सुद्धा ताईसाठी लाईट धरून उभी होती फोटोग्राफर केडी दादांच्या आदेशानुसार. सगळं झाल्यानंतर स्वतः नवरीलाच बसवलं बाकीच्यांच्या हातावर मेहंदी काढायला. इतक्या सगळ्यांच्या मेहनतीनंतर रिझल्ट मात्र खूप छान आला बरं का, तुम्ही पण बघा.
ओ रंगरेज तेरे रंग दरिया में डूबना है बस तेरा बनके, हाय नहीं रहना दूजा बनके. अपने ही रंग में मुझको रंग दे, धीमी धीमी रंग में मुझको रंग दे, सौंधी सौंधी रंग में मुझको रंग दे, रंग देना रंग देना रंग देना.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी झाला मांडवाचा कार्यक्रम. मांडव झाला, जेवणं झाली आणि मग सुरू झाला तो डीजे. डीजे लागल्यावर कोण बसून राहीन का? सगळ्यांनी भरपूर आनंद घेतला. काहीही म्हणा, पण नवरीच्या मावशीचा डान्स सगळ्यांपेक्षा खतरनाकच होता बरं का. काय मग मंडळी, फॉलो केलं नसेल तर पटकन फॉलो, लाईक, कमेंट करून घ्या की.